विधानसभेच्या निकालापासून आमदार tanaji sawant मतदारसंघात फिरकले नसल्याची चर्चा सध्या होतीये. सावंतांच्या अनुपस्थितीवरून विरोधकांकडून टीकेची झोड उठली आहे. angioplasty झाल्याची सावंतांच्या कार्यालयानं माहिती दिली आहे. पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या आठवड्यात सावंत हे सहभागी होणार असल्याची देखील माहिती आहे.
सर्व मतदारांना वाऱ्यावर सोडून या ठिकाणी आपल्या मतदारसंघाचं खूप मोठं विकासाच्या दृष्टीनं नुकसान होत आहे आणि म्हणून लोकांनी तुमच्यावर विश्वास टाकला असताना सुद्धा तुम्ही मतदारसंघातल्या विकासासाठी, लोकांसाठी या ठिकाणी काम करू शकत नसाल तर तुम्ही या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे, अशी मागणी मी या ठिकाणी करत आहे.
मतदारसंघाकडे त्यांनी पूर्णतः पाठ फिरवल्यामुळं आज पवनचक्कीसारखा वाशी तालुक्यातील प्रश्न असेल, जवळपास 8 ते 10 शेतकरी तिथं 8 दिवस उपोषणाला बसलेले होते, त्यांच्याकडे सुद्धा त्यांचं लक्ष नाहीये. आज पेरणीचे एवढे मोठे दिवस आहेत, आज पेरणीचं इथं बियाणं आलेलं आहे का, खत कुठल्या पद्धतीचं इथं उपलब्ध आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे सुद्धा त्यांचं लक्ष नाही. आणि अशा पद्धतीचा कारभार जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही स्पष्टपणे राजीनामा द्या आणि खुशाल तुम्ही जसं आहे तसे पुण्यात राहा.